श्रीराम. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. प्रभू श्रीराम, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि आपणा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून आपण आज पुढचं नाम अठ्ठावन्नावं चित्रकूटवासीन जय जय राम बघूया. गंगा पार केल्यावर कमलपुष्पातील कमलतंतूंचा आहार घेत घेत गंगा, यमुना, सरस्वती नद्यांच्या संगमावरती संध्यास्नान जपजाप्य करून भारद्वाज मुनींच्या आश्रमामध्ये गेले. तिघांनी मुनींना साष्टांग नमस्कार केला. मुनींनाही अत्यंत अद्भुत आनंद झाला, समाधान झालं. पाद्यपूजन करून सुंदर रसाळ फळं भोजनासाठी दिली. त्यांनी चित्रकूट पर्वतावरती जाण्याचा सल्ला दिला. राम लक्ष्मणांनी लाकडाचा एक तराफा बनवून यमुना नदी पार केली. पवित्र निर्मळ अशा चित्रकूटावरील सुंदर अद्भुत पर्वत शोभा, सदाफळी वृक्ष, विविध रंगांची सुवासाची फुलं, डेरेदार वृक्ष पाहून मन प्रफुल्लित झालं आणि तिघांनाही आपण इथे सुखसमाधानाने राहू असं वाटायला लागलं. चित्रकूटावरती वाल्मिकी ऋषींचा आश्रम होता. त्यांच्या वास्तव्यानं पर्वताला जास्तच पावित्र्य आलं होतं. त्यांचं दर्शन घेतलं. मंदाकिनी म्हणजे माल्यवती नदीच्या किनारी आश्रमासाठी जागा निश्चित केली. गज हत्तींनी पाडलेले वृक्ष आणून आश्रम बांधला. श्रीराम सीता रोज नित्यनेमानं अग्निहोत्र करत असत. रोज लक्ष्मण जल, गोड रसाळ फळं, कंदमुळं भोजनासाठी आणि अग्निहोत्रासाठी काष्टे आणि अहोरात्र जागून हातात धनुष्यबाण घेऊन वनचर आणि राक्षसांपासून रक्षण करत असत. येथेच भरत भेट होणार आहे. श्रीराम. पुढचं नाम आहे वायसपीडक जय जय राम. यामध्ये दोन कथा आहेत. तुलसी रामायणात एके दिवशी श्रीरामांनी चित्रकूटावरती विविध रंगांची फुलं गोळा करून त्याचे वेगळे वेगळे अलंकार केले व एका शिलाखंडावर सीतेला बसून ते तिला आदरपूर्वक आनंदाने नटवू लागले. त्यावेळी इंद्राचा पुत्र जयंत श्रीरामाचे बल पाहण्यासाठी तिथं कावळ्याच्या रूपानं आला. सीतेच्या पायाच्या अंगठ्याला चोच मारून पळाला. अंगठ्यातून रक्त वाहू लागलं. श्रीरामांनी एका गवताची काडी धनुष्यावर चढवून कावळ्याच्या दिशेनं सोडली. ती काडी ब्रह्मबाण होऊन कावळ्याच्या मागं लागली.
भावार्थ रामायणामध्ये सुधन्वा नावाचा गंधर्व कागवेश धारण करून कामासक्तीने सीतेजवळ आला. हाकलले तरी जाईना. तिच्या अंगावरचा पदर पडून कंचुकीशी चोच मारू लागला. तेव्हा आक्रंदून सीतेनं रामाला हाक मारली. रामानं इशिका मंत्रानं मंतरलेली दर्भशिखा त्याच्या मागे सोडली. आता दोन्ही कथांमध्ये त्या गंधर्वानं तिन्ही लोकांमध्ये भ्रमण केले तरी त्याचा पाठलाग ती शिखा सोडीना, कोठेच आश्रय मिळेना. नारदांनी त्याला श्रीरामांना शरण जायला सांगितले, कारण राम शरणागताला मारत नाहीत. नारद वचन ऐकून काक परत आला. मनुष्य वचनाने बोलू लागला. राम आणि सीतेला शरण येऊन नमस्कार करून मरणातून वाचव म्हणून प्रार्थना करू लागला. सीतेनेही शरणागताला मारू नये हे तुझे ब्रीद आहे. सीतेचे मनोगत जाणून राम गंधर्वाला म्हणाले, भिवू नकोस, पण ही इशिका एवढी अनावर आहे की त्याचा तुझ्या एका अंगावरती परिणाम होणारच. उजव्या डोळ्याने पाहून डाव्या डोळ्याने सीतेचा अभिलाष धरलास म्हणून इशिकेचा परिणाम डाव्या डोळ्यावरती झाला. श्रीराम कृपेने एकच बुबुळ दोन्ही डोळ्यांना मिळाले व तो पाहू शकला. तेव्हापासून कावळ्याला एकच डोळा आहे. दहाव्या दिवशी पिंडाला पाहून शिवण्याचे पापपुण्याचे देखणेपण काकाला म्हणजे कावळ्याला मिळाले. काकाला मरणातून वाचल्याचा आनंद झाला. तुलसीदास रामचरितमानसमध्ये कावळ्याला सीतेच्या पायाच्या वर जाऊ देत नाही. या दोन कथेमध्ये हा थोडा फरक आहे. अत्री ऋषींचा आश्रम चित्रकूट पर्वतावरतीच होता. तेथे श्रीराम गेले आहेत. अत्रींनी त्यांचे स्वागत केले. सर्वांनी ऋषी आणि ऋषीपत्नीला नमस्कार केला. अत्री वैदिक मंत्रदृष्टे होते. त्यांची पत्नी अनसूया नावाने असूया, द्वेष, विकारांपासून अलिप्त आणि महापतिव्रता आणि तपस्विनी होती. अनसूयेने सीतेला दिव्य उटीयुक्त वस्त्रे दिली की जी वापरण्यानं कधीही मलिन न होणारी, वस्त्रांची दीप्ती अशी की चंद्रसूर्याची प्रभाही कमी पडावी, दिव्य चंदनाच्या उटीनं ज्याचं सुगंधीपण कधीही जात किंवा कमी होत नव्हते व कधीही न सुकणाऱ्या दिव्यमाला दिल्या. सती अनुसयेचा प्रसाद पाहून श्रीराम आणि सीतेला धन्य वाटले. श्रीराम. भरत कृपाकर जय जय राम. भरतावरती कृपा करणारे श्रीराम.
राम राज्याभिषेकाच्या वेळी भरत आणि शत्रुघ्न आपल्या आजोळी गेले होते. श्रीरामाच्या विरहाने दशरथाचे प्राणोत्क्रमण झाले. राम लक्ष्मण वनवासाला गेलेले, भरत शत्रुघ्न आजोळी. मुलाला राज्याभिषेक केल्याशिवाय राज्याचे दहन करता येत नाही म्हणून रातोरात दोघांना घेऊन येण्यासाठी सुमंताला पाठवले. आल्यावर भरताला सर्व प्रकार कळला. तो श्रीरामांना भेटायला जायला लागला तेव्हा कैकेयीने रामाला वनवासात पाठवलं आणि त्या वियोगानं दशरथाचा मृत्यू झाला असं सांगून सर्व हकीकत सांगितली. भरताचं मन आक्रंदून गेलं. तो मूर्छित होऊन पडला. जागा झाल्यावर मला राज्याभिषेक झाला तर ब्रह्महत्येचे पाप घडेल, महादोषाच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व मी केल्या असं होईल. मी रघुनाथाची शपथ घेऊन सांगतो की मला प्राणांतीही राज्याभिषेक करू नये म्हणून रडू लागला. वशिष्ठांनी यावर तोड म्हणून श्रीरामांच्या पादुकांना अभिषेक करून दशरथ राजाचे दहन केले. श्रीरामांना भेटून त्यांना आग्रहाने परत बोलवावे म्हणून माता, गुरु, नागरिक आणि सर्व सैन्यांसह भरत चित्रकूटावरती गेला. गुहकाकडून सर्व हकीकत ऐकून फार वाईट वाटलं. भेटल्यावर दोघांनी साश्रू नयनांनी एकमेकांना आलिंगन दिलं. खूप आग्रह करूनही श्रीराम परत यायला तयार नाहीत. ते आपल्या पितृ आज्ञेशी ठाम राहिले. भरताने राम परत आले नाहीत तर प्रायोपवेशन करून प्राणत्याग करेन असे दोघांनी निर्वाण मांडले. दोघेही महाहट्टी, प्राणसंकट ओढवलं. तेव्हा अनेक देवऋषी, राजऋषी, तपोऋषी आले. दोघांना रामांचे अवतार कार्य कसे कसे होईल ते सांगितले. वाल्मिकींनी राम वनवासातच राहतील, तू त्यांच्या पादुका घेऊन परत जाण्याविषयी सांगितले. वाल्मिकींचे वचन ऐकून सर्वांना संतोष झाला. भरत पादुका घेऊन परत अयोध्येमध्ये आला, पण राजमहालामध्ये राहिला नाही. तो नंदीग्रामी तपस्वी होऊन राहिला. जगात भातृप्रेमाची मूर्ती मूर्तिमंत बंधुप्रेम म्हणून भरताला मानतात. रामचरित मानसमध्ये भरताचा खूप गौरव गौरव करून अशा भरताला जन्म देणाऱ्या कैकेयीचा जय जयकार केलेला आहे. भरतावरती कोणताही संशय न घेता त्याला समजून घेऊन त्याच्यावरती प्रेमाचा वर्षाव करून त्याच्यावरती कृपा करणारे श्रीराम म्हणून भरत कृपाकर जय जय राम. श्रीराम. साठावं नाव आहे योगधारीन जय जय राम.
श्रीराम योगी होते. योगी म्हणजे आपले कर्तव्य उत्कृष्टपणे करताना अत्यंत निष्कामपणे, स्वतःचा कोणताही स्वार्थ नाही. ज्या ज्या ठिकाणी ते गेले तिथल्या लोकांच्या इहपरलोकीच्या कल्याणाचाच हेतू होता. लहान वयात विश्वामित्र ऋषींच्या बरोबर यज्ञरक्षणासाठी गेले. अनेक अस्त्र शस्त्र विद्या शिकले, पण कशाचाही गर्व नाही. आचार विचाराचे, भावनांचे पावित्र्य, तप, अभ्यास याशिवाय सामर्थ्य प्राप्त निश्चित होत नाही. ज्येष्ठ श्रेष्ठ यांच्याबद्दल अत्यंत नम्रता, आदर, सन्मान, कोणालाही ही दुष्टबुद्धी कोणा कोणाबद्दलही दुष्टबुद्धी नाही. शुद्ध, सात्विक, निर्मळ चारित्र्य असे मर्यादा पुरुषोत्तम, विवेकी, <clears throat> वैराग्य, सावध, दक्ष, सदा प्रसन्न अशा सर्व योग्याची लक्षणं त्यांच्यामध्ये होती. त्यांनी कोणत्याही अस्त्राशस्त्राचा दुरुपयोग कधी केला नाही. म्हणून योगधारीन जय जय राम. श्रीराम. अरण्यवासीन जय जय राम. अयोध्येतून निघाल्यापासून श्रीराम संपूर्ण चौदा वर्ष अरण्यात राहिले आहेत. संपूर्ण प्रवास पायी आहे. वल्कलं नेसली आहेत. वृक्षाच्या तळी, गवताच्या शय्येवरती झोपलेले आहेत. या काळात अनेक ऋषींच्या आश्रमांना भेटी दिल्या. पंचवीस तीस ऋषींच्या नावांचा उल्लेख रामायणामध्ये येतो. तिथं उपासना कशा चालतात, आश्रम कसा चालतो हे जाणून घेतलं. ऋषींच्याकडून जे जे शिकता आलं ते शिकले. उन्मत्त राक्षसांचा वध केला. आजूबाजूचे आदिवासी, वसाहतीतले लोक, त्यांना स्वसंरक्षण, बलवान करणं, आदिवासी संस्कृतीत राहून त्यांच्या त्यांच्याप्रमाणे नीती, न्याय, धर्म शिकवणे, धैर्य देणं, योग्य अयोग्याचं शिक्षण देणं ही कामं तिघांनीही केली आहेत. पाड्यापाड्यांमध्ये जाऊन जनसंपर्काचे कार्य केलं. संघटन कौशल्य साधलं आहे. राम रावण युद्धामध्ये अरण्यातीलच नाही तर सर्व आजूबाजूचे लोक मदतीला आले आहेत. एवढं मोठं कार्य बारा वर्षामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहून लोकांचा विश्वास संपादन केला आहे. असंच कार्य समर्थांनी बारा वर्षात भारत भ्रमण काळामध्ये केलेलं आपण पाहतो. श्रीरामांचाच आदर्श त्यांना होता. राम सीता पती पत्नी असून एवढ्या तरुण वयात ब्रह्मचारी व्रत पाळले आहे. हे सगळं बारा वर्षात करून पुढे पंचवटीला जायला निघाले आहेत. कोणाच्याही घरात पाहुणचार घेतलेला नाही. अगस्ती ऋषींचा आश्रम म्हणजे गुप्तहेर संघटना होती. इथे राहिलास तर कार्य होणार नाही म्हणून अगस्ती ऋषींनी रामाला कुटी बांधायला सांगितली. श्रीराम.
त्रेसष्टावं नाम आहे विराधछेदक जय जय राम. भरत अयोध्येला परत गेल्यावर चित्रकूटवासीय ऋषींच्यामध्ये रामाकडे बोट दाखवून उद्विग्न अशी कुजबूज रामाला ऐकू आली. श्रीरामांनी साशंकतेनं विचारलं, भरत अयोध्येहून सैन्य घेऊन आला होता, त्यांच्याकडून काही उपद्रव झाला आहे का? किंवा मी, लक्ष्मण, सीता यांच्याकडून काही अधर्म झाला आहे का? तेव्हा अतिवृद्ध, वैज्ञानिक, तपस्वी आणि अत्यंत नियमबद्ध असे जाबाली ऋषी अत्यंत मधुर स्वरात म्हणाले, हे श्रीरामा, तुम्हा तिघांकडून स्वप्नातही अधर्म घडणार नाही. आम्ही सर्व ऋषी अत्यंत भयभीत होऊन तुमच्या आश्रयाला आलो आहोत. इथं दंडकारण्यामध्ये तपस्व्यांची वस्ती आहे. तिथं त्रिशिरा, खर, दूषण हे रावणाचे बंधू आणि चौदा सहस्र राक्षसांनी कंदन चालवलं आहे. त्यांचं निवारण करावं. श्रीरामांनी त्यांना आश्वासित करून दंडकारण्याकडे चालले. दंडकारण्याचा अतिशय रमणीय प्रदेश होता. अनेक ऋषींचे आश्रम त्या वाटेवरती आहेत. कधी तीन, कधी पाच, कधी एक दिवस आश्रमामध्ये विश्रांती मुक्काम करत पायी चालले आहेत. वाटेत अत्री अत्री ऋषींचा आश्रम आहे. त्यांना तिघेही वंदन करतात. अत्री ऋषींना सूर्यग्रहणाचं ज्ञान होतं. तसेच पूजा, मंगलकार्य यासाठी भगवंताची कृपा व्हावी, अमंगलाचा नाश व्हावा म्हणून पर्जन्य सूक्त, कल्याण सूक्त, स्वस्ती सूक्त रचले आहे. ते सर्व ज्ञान श्रीरामाला दिले आणि पत्नी अनसुया हिनं सीतेला दिव्य अस्त्र आणि उटी दिली आणि तुला कोणापासूनही कसलेही भय राहणार नाही असे अनुग्रह देऊन सांगितले. अत्री ऋषींनी श्रीरामांच्या स्तुतीपर स्तोत्र रचलेलं आहे. तिथून पुढे जात असता अतिशय घनदाट अरण्य लागलं. राम, लक्ष्मण, सीता असे क्रमाने चालले असता अत्यंत क्रूर, अकराळ विक्राळ, रक्तमासानी माखलेला, पर्वता एवढा मोठा, श्वापदांना मारून खांद्यावर टाकलेला, आरक्त नेत्र असलेला विराध राक्षसानं सीतेचं हरण करून तू माझी पत्नी हो, मी तुला अलंकार देईन, सर्व प्रकारचे सुख देईन असं म्हणू लागला. राम लक्ष्मण मागे वळून पाहतात तो तिथं सीता नाही. शोधत आले तो सीता जरी अनुसयेनं कोणापासूनही भय नाही म्हटलं असलं तरी त्याचे रूपच इतके भयानक होते की ते पाहून सीता भयाने थरथर कापू लागली. राम लक्ष्मणांना पाहताच हे तुझे कोण म्हणून विचारले तेव्हा माझे दीर आणि पती म्हणून सांगितलं. श्रीरामांनी आपला परिचय करून दिला. विराध म्हणाला, सीता ही माझी पत्नी होणार आहे, तुम्ही जा आणि माझ्यावरती धनुष्यबाण चालवू लागलात तर तुम्हाला मारून टाकेन. युद्ध सुरू झालं. लक्ष्मणावरती शूळ सोडला. रामाने विराधावरती बाण सोडून जर्जर करून त्याला झापड आली, पण मरेना.
तलवारीचे वार करूनही मरेना. तेव्हा त्याच्या गळ्यावरती पाय देऊन चेपले आणि खंड्या खड्ड्यामध्ये गाडून टाकले. मरताना श्रीरामांच्या बाणानं आत्मबोध झाला. स्वतः राक्षस धर्म, युद्ध सारं विसरून रामनाम स्मरण करत प्राण सोडला आणि म्हणाला, रामा, मी तुझ्या बाणानं पवित्र झालो आहे. शापामुळं झालेली अधम राक्षस तनू भस्म होऊन जन्ममरणातून सुटलो आणि कायमचा सुखी झालो. तुला कसला शाप होता असं रामाने विचारलं. तेव्हा मी तुंबरू गंधर्व होतो. कुबेरांनी मला गाण्यासाठी बोलावले असता मी मद्यप्राशन करून रंभेमध्ये आसक्त झालो. म्हणून कुबेराने शाप देऊन तू उन्मत्त राक्षस होऊन घोर वनामध्ये जाऊन पडशील. तेव्हा मी त्याला लोटांगण घालून उशापासाठी प्रार्थना केली असता तू म्हणजे राम सीतेला तू सीत सॉरी तू सीतेला पळवून नेशील तेव्हा रामाच्या बाणाने मरण येईल, तेव्हा तू शापमुक्त होशील आणि तुला पूर्ववत गंधर्व प्राप्ती होईल म्हणून लोटांगण घातले. त्याला नेण्यासाठी एक दैदिप्यमान विमान आले. त्यामध्ये बसून जाताना त्यानं सांगितलं, येथून अर्धा योजने दूर शरभंग ऋषींचे तपोवन आहे, तिथं आपण जावं. ते आपणाला वनवासाची गती स्थिती सांगतील आणि आपल्यामुळे त्यांना मुक्ती मिळेल. इंद्र शरभंग ऋषींना सत्यलोकात नेण्यासाठी आला असता श्रीराम विराधाचा वध करण्यासाठी तिथं पोहोचले आहेत असं कळलं असता शरभंग ऋषींनी श्रीरामाच्या भेटीसाठी सत्यलोकही नाकारला. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.